nashik शहरात चेन स्नॅचिंगच्या वाढत्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने महत्वाची कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये रेकॉर्डवरील दोन अट्टल सराईत गुन्हेगारांना अटक करून एकूण 22 गुन्ह्यांचा उलगडा करण्यात आला आहे. या गुन्ह्यांमध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडीचा समावेश आहे. गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी योगेश दत्तू गायकवाड आणि किरण छगन सोनवणे यांना अटक केली आहे. चौकशीत त्यांनी nashik शहरातील 22 गुन्ह्यांची कबुली दिली असून आरोपींकडून 22 तोळे सोने, 70,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 40,000 रुपये 500 रुपये किमतीची देशी पिस्तूल आणि इतर मुद्देमाल असा एकूण 18,11,800 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. योगेश गायकवाड याच्यावर संगमनेर जिल्हा, अहमदनगर आणि हैदराबाद येथील डामेरा पोलीस ठाण्यात NDPS कायद्याखाली गुन्हे दाखल आहेत. यामुळे तो एक अट्टल सराईत गुन्हेगार असल्याचे उघड झाले आहे. सदर कारवाई nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत आणि त्यांच्या पथकाने महत्वाची भूमिका बजावली आहे. सदर आरोपींना पोलीस कोठडीत ठेवून त्यांच्याकडून आणखी माहिती मिळवण्याचे काम सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास आरोपीचा शोध घेत आहे.
शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी 5 चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय CP सरांनी सर्व पोलीस स्टेशन्स, DB पथक, त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट 1च्या PI कट साहेब आणि त्यांची टीम, PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण 22 गुन्हे निष्पन्न केले. त्यामध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट 1चे पोलीस निरीक्षक कड साहेब, त्याचबरोबर त्यांची टीम, API Todkar, PSI Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.